नमस्कार. राज्यात पाऊस, गारपिटीचा जोर, जाणून घ्या हवामान विभागाचा जिल्ह्यानिहाय अंदाज. राज्याच्या बहुतांश भागात बुधवारी उन्हाळी पाऊस आणि गारपिटीचा जोर राहणार आहे. 11 जिल्ह्यांना काही ठिकाणी पावसाचा जोर दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे आणि तापमान वाढीमुळे जास्त उंचीचे ढग तयार झाल्यामुळे पुढील 4 दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. आज बुधवारी उन्हाळी पाऊस आणि गारपिटीचा जोर हा जास्त राहणार आहे. हवामान विभागाने पाऊस आणि गारपिटीसाठी अमरावती, चंद्रपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सांगली आणि सातारा जिल्ह्यात नारंगी आणि सोलापूर वगळता उर्वरित महाराष्ट्रात पिवळा इशारा दिला आहे. म्हणजेच या ठिकाणी वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस तर काही ठिकाणी वादळी वारे, विजांचा कडकडाट, प्रचंड कडकडाटासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता या जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. अमरावती, चंद्रपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर या ठिकाणी त्या पावसाची शक्यता आहे. गारपिटीचा धोका वाढला. मध्य महाराष्ट्रावर जमिनीपासून 900 मीटर उंचीवर हवेची चक्राकार स्थिती तयार झाली आहे. त्यापासून तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. बंगालचा उपसागरातून जमिनीपासून 3 किलोमीटर उंचीपर्यंत बाष्पयुक्त वारे येत आहेत, तर अरबी समुद्रातून 3 किलोमीटरहून जास्त उंचीवरून बाष्पयुक्त वारे येत आहेत. अशा परिस्थितीत उंच ढगांची निर्मिती होऊन गारपीट होण्याचा धोका वाढला आहे. मंगळवारी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात पाऊस आणि गारपिटीची नोंद झाली आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.